आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही महाराजांना मानवंदना देण्यासाठी इथे ठाणे महानगर ठाण्यामध्ये तलावपालीला शिवस्मारकाच्या इथे आम्ही अभिवादन करण्यासाठी आलो असताना आमच्या निदर्शनात असं दिसण्यात आलं आहे, कॅमेराजवळ काय प्रभू श्रीरामांचीही फोटो, म्हणजे महाराजांच्या फोटोच्या बाजूलाच प्रभू श्रीरामांचाही फोटो ठेवलेला आहे. पण मनामध्ये खंत वाटते की आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, कोणतीही रामनवमी नाही आहे आणि आजच्या दिवशी, शिवजयंतीच्या दिवशी हा प्रकार कोणी केला माहिती नाही आहे. आम्ही काही छत्रपती प्रभू रामांचे विरोधक नाही आहोत, आम्हीही रामभक्त आहोत. पण आजच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, ज्याचे जनक महात्मा ज्योतिराव फुले आहेत, आज त्यांचा फोटो इथे महाराजांच्या फोटोच्या बरोबर पाहिजे होता. आपले महामानव आहेत ते, पण महामानवांचा फोटो, महात्मा फुलेंचा फोटो न ठेवता प्रभू श्री रामांचा फोटो इथे ठेवलेला आहे. मी प्रशासनाला अशी विनंती करत आहे का हा फोटो इथे कोणी ठेवला, आपल्या या प्रशासनाने याच्यावरती गांभीर्याने विचार करावा आणि का ठेवला, कशासाठी ठेवला, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीचा महत्त्व कमी करण्याचा हा प्रयत्न आहे का, अशी आम्हाला शंका आहे. तर प्रशासनाला मी विनंती करत आहे का प्रशासनाने या गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा आणि त्याचा खुलासा करावा. आणि महानगरपालिकेचे इथे महानगरपालिकेच्या अंतर्गत इथे सर्व येते, कुठलाही दैवदैवतीकरणाचा सण असेल तर पूर्ण महानगरपालिकेच्या अंतर्गत इथली पूर्ण तलावाला रोषणाई केली जाते. पण आज राष्ट्रीय सण असताना सुद्धा, छत्रपती महाराजांची जयंती असताना सुद्धा तुटक प्रमाणामध्ये इथे रोषणाई केलेली आहे अशी. आणि आता तुम्ही बघितलं असेल का 22 तारखेला ज्यावेळेस होतं त्यावेळेस पूर्ण तलावाला रोषणाई केली होती आणि लेझरच्या याच्याने हे केली होती. अशी आमची या माध्यमातून आज शिवजयंतीच्या याच्यातून मागणी आहे का जर हा भारताचा सण आहे, राष्ट्रीय सण असताना तुम्ही महानगरपालिकेच्या वतीने इथेही रोषणाई करावी आणि हा सण ठाण्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामधून, नवी मुंबईपासून, मुंबईपासून इथे लोक अभिवादन करण्यासाठी येत असतात आणि हा मोठा सण साजरा होत असतो ठाण्यामध्ये दरवर्षी. तर माझी प्रशासनाला विनंती आहे का पुढच्या वर्षी जसा राष्ट्रीय उत्सव प्रत्येक वेळेस साजरा करता जातो त्यावेळेस इथेही हा राष्ट्रीय सण मोठ्या उत्सवात साजरा झाला पाहिजे, अशी मी माझी प्रशासनाला विनंती करत आहे. आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीने मी या गोष्टीचा निषेध करत आहे. यापुढे अशी कोणतीही घटना झाली नाही पाहिजे. शासकीय कार्यक्रम आहे, शासकीय शिवजयंती आहे, याचा गांभीर्याने प्रशासनाने विचार करावा. जय जिजाऊ, जय शिवराय. मी सतीश बळीराम पाटील, ठाणा जिल्हा अध्यक्ष, संभाजी ब्रिगेड. बोलणं झालंय ना?